नमस्कार मित्रांनो, पाहूयात lapndav या मालिकेतील कलाकारांचे खरे नाव, वय आणि ते घेत असणारे मानधन. कान्हा म्हणजेच अभिनेता चेतन वडनेरे. चेतन यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पस्तीस वर्ष. चेतन हे एका एपिसोडसाठी अंदाजे सतरा हजार रुपये एवढं मानधन घेतात. सखी म्हणजेच अभिनेत्री कृतिका देव. कृतिका हिचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. कृतिका ही एका एपिसोडसाठी अंदाजे एकवीस हजार रुपये एवढं मानधन घेते. तेजस्विनी म्हणजेच अभिनेत्री रुपाली भोसले. रुपालीचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे बेचाळीस वर्ष. रुपाली ह्या एका एपिसोडसाठी अंदाजे एकोणीस हजार रुपये एवढं मानधन घेतात. मीनाक्षी म्हणजेच अभिनेत्री सायली सांबरे. सायली यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे एकोणचाळीस वर्ष. त्या एका एपिसोडसाठी अंदाजे तेरा हजार रुपये एवढं मानधन घेतात. परशुराम म्हणजेच अभिनेता यशोधन गडकरी. यशोधन यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे त्रेचाळीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे अकरा हजार रुपये एवढं मानधन घेतात. उर्मिला म्हणजेच अभिनेत्री श्रेया कुलकर्णी. श्रेया कुलकर्णी यांचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे पंचवीस वर्ष. ते एका एपिसोडसाठी अंदाजे सात हजार रुपये एवढं मानधन घेतात. कुल्फी म्हणजेच बालकलाकार इरा परवडे. इरा परवडे हिचं वय आहे दहा वर्ष. ती एका एपिसोडसाठी अंदाजे चार हजार रुपये एवढं मानधन घेते.